नमस्कार. मी मराठी, महाराष्ट्र माझा. मी मराठी, महाराष्ट्र माझा. एक मे महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय कामगार दिनसुद्धा असतो आज, त्याच्या पण सर्व कामगार बंधूंना खूप खूप शुभेच्छा. आज कामगार बंधूंनी काम करून सर्व क्षेत्रात, सिव्हिल लाईन असू दे, नाहीतर इंडस्ट्रियल लाईन असू दे, नाहीतर शॉपिंग लाईन असू दे, सगळ्यात खूप चांगलं काम करून आज कामगारांचा देशाच्या विकासामध्ये खूप मोठा सहभाग आहे. आणि सर्व कुशल कामगारांचा मी आज कौतुक करतो, त्यांना प्रणाम करतो. त्याचबरोबर आज आपला महाराष्ट्र दिन आहे, महा एक मे महाराष्ट्र दिन, मराठी भाषिक. खास करून आपण जी लोकं मराठी बोलतो, पूर्वी भाषावर प्रांतरचना झाली, त्याप्रमाणे जिथे बहुसंख्य लोकं मराठी बोलतात तिथे महाराष्ट्राची निर्मिती झाली. त्यानंतर भरपूर लढा देऊन मुंबईसुद्धा महाराष्ट्रामध्ये घेण्यात आली. हे महत्त्वाचं आहे की तुम्हाला सर्व भाषा आल्या पाहिजेत. खास करून तुम्ही जिथे राहताय, जिथे नोकरी करताय, व्यवसाय करताय, पोट भरताय, बरेच वर्ष राहणार आहात, जन्मलात, तिथल्या स्टेटची भाषा तुम्हाला आलीच पाहिजे. तुम्ही महाराष्ट्रात असाल तर मराठी शिकायचा, मराठी बोलायचा, मराठी भाषा वापरायचा प्रयत्न तुम्ही केलाच पाहिजे. तेच एखादा मराठी माणूस दुसऱ्या प्रांतात असेल तर त्यांनीसुद्धा तिथली भाषा शिकायचा, तिथली भाषा बोलायचा प्रयत्न केलाच पाहिजे. तर आता भाषा बोलायचा प्रयत्न हा एक विषय झाला. आता दुसरा विषय की भाषा कशी वापरावी. कारण कधीकधी एक वेळ मारलेला माणूस विसरून जातो, पण बोललेला शब्द विसरून जात नाही. कधीकधी शब्दसुद्धा, भाषासुद्धा आपल्याला एखाद्या बंदुकीच्या गोळीसारखी वाटते की का रे, नाही नाही तुझा शब्द मला असा लागला ना, मला तुझ्याशी बोलावंच वाटत नाही. वर्षानुवर्ष आपण दुरावा ठेवतो त्या व्यक्तीबरोबर. का? तर त्याला सारखं एकच सांगतो की अरे नाही, तुझा शब्द, तुझं हे बोलणं, तुझं हे भांडण, तुझं हे बडबड करणं मला खूप बोचलं, मला खूप त्रासदायक झालं. म्हणजे शेवटी माणसाला भाषा जवळ करते आणि भाषा लांब करते. त्यामुळे प्रत्येकाने सुद्धा मधाळ, स्वीट, छान, सुंदर भाषा वापरली पाहिजे, शुद्ध भाषा वापरली पाहिजे. तर साहजिकच हे सगळं सांगताना मी थोडंफार वास्तुशास्त्र ज्योतिषाचं काम करत असल्यामुळं थोडासा ग्रहाचा संबंध काय असतो भाषेशी, बोलण्याशी, याचा मी नक्कीच प्रयत्न करत असतो, तुम्हाला काही टिप्स देत असतो.
त्याप्रमाणे आपण जर बघितलं तर कर्क राशीची लोकं असतात ही खूप मायाळू असतात, एकदम प्रेमळ असतात, कधी कोणाला दुखवत नाहीत, स्वतःच्या मनातलं दुःखसुद्धा बाहेर काढत नाहीत, सगळ्यांशी खूप छान बोलतात, छान वागतात, प्रेमळ असतात. त्याच विरुद्ध वृश्चिक राशीची बो लोकं बोलायला एकदम तडीपार असतात. त्यांचं एखादं बोलणं असं सगळ्या कार्यक्रमात बेंद्या करून टाकतं, एकदम त्यांचं बोलणं हृदयाला लागेल असं असतं. आता हे प्रत्येकाचा स्वभाव आहे, पण तुम्हाला खास करून व्यापारी लोकांना किंवा नोकरदारांसुद्धा की हे दोन शब्द आपल्याला लक्षातच ठेवायला पाहिजे की डोक्यामध्ये बर्फ आणि जिभेमध्ये साखर, हे आपल्याला याचा वापर खूप केला पाहिजे. तरच आपल्या भाषा जर आपण सुयोग आणि सुरेख आणि गोड बोलली तर ती भाषा अजून जास्त समृद्ध वाटेल. आणि मराठी भाषा तर आपली अतिशय खूप छान भाषा आहे. ठीक आहे, काही हरकत नाही, कोण पाणी म्हणतंय कोण पाणी म्हणतंय, काही नाही, इतकं त्याचा काही फरक पडत नसतो. तुम्ही मनाने शुद्ध बोलताय, शुद्ध बोलायचा प्रयत्न करताय, त्याला पण खूप महत्त्वाचं आहे. अगदीच फार शुद्ध आणि तंतोतंत आली पाहिजे असंही नाही, पण प्रयत्न करायला काही हरकत नाही. मा-, माझ्या म्हणाल तर माझीसुद्धा भाषा काही अगदी अगदी तंतोतंत अगदी मराठी ग्रामर व्याकरण वगैरे इतकं नाही आहे, असायला पाहिजे. मी मराठीचा आपल्याला अभिमान पाहिजे, पण दुसऱ्या कोणाचा द्वेष पण आपण करत नाही. आपण मराठी लोकं तर मुळात तशी नाहीच, म्हणून तर सर्वजण महाराष्ट्रात येऊन सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे, सगळ्या वंशाचे लोक आनंदानं सुखानं राहतात, प्रगती करतात. हे मराठी माणूस आहे. अरे आपले दैवतच श्री छत्रपती शिवाजी महाराज आहे. मग आपण थोडंच कोणाची आपण द्वेष करणार आहे, आपण सगळ्यांनाच इथे सहकार्य करणार आहोत. तर स आपण ग्रहांपर्यंत बोलायला जर गेलं तर हे सांगता येईल की आपल्याला की बुध राशीवाले ज्यांच्या बुध ग्रह चांगला असतो ते खूप छान आणि ॲक्युरेट बोलतात, ग्रामर परफेक्ट असतं. ज्यांचं इंग्र शुक्र ग्रह चांगला असतो त्यांचं इंग्लिश चांगलं असतं. ज्यांचा गुरुग्रह चांगला असतो त्याचा संस्कृत चांगला असतो. त्याचा चंद्रग्रह चांगला असतो त्याची मातृभाषा चांगली असते. तर अशी ही आपण जिथं राहतो, जिथं आपण राहणार आहोत, बराच काळ घालवणार आहोत किंवा इव्हन घालवलं नाही तरीसुद्धा सगळ्यांची भाषा शिकायला काही हरकत नाही. सगळ्याच भाषेबद्दल आदर असावा आणि त्याचबरोबर भाषेमुळं समोरच्या व्यक्तीच्याला जी भाषा आहे त्याच भाषेने आपण बोलले की आपली त्याच्याबरोबर कनेक्टिव्हिटीसुद्धा खूप वाढते ना. म्हणजे ही भाषा जोडणारी आहे, जशी तोडणारी पण आहे, तशी कोणती पण भाषा ही जोडणारी पण आहे. त्यामुळे शब्द वापरताना, समोरच्याशी बोलताना, भांडण करताना असे शब्द वापरू नयेत की ते माणूस कधी जिंदगीभर विसरू नये. गोड बोलावे आणि चांगली भाषा वापरावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत एकदा महाराष्ट्र दिनाच्या आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र.